नमस्कार, स्वाद आस्वादमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपण पारंपरिक पद्धतीने म्हणजे माझ्या आजीच्या पद्धतीने साबुदाण्याची चविष्ट अशी खीर बनवणार आहोत. उपवासाला सुद्धा चालते ही खीर. आणि नवीनच आलेला असाल माझ्या चॅनलवर आणि माझं चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, लाईक, कमेंट व शेअरही करा. चला मग आता चविष्ट अशी खीर बनवायला जाऊया. साबुदाण्याची खीर करायची आहे, त्याकरता आपण हे साबुदाणे 3-4 तास छानपैकी भिजवून घेतलेले आहेत. साबुदाण्याच्या प्रकारानुसार साबुदाणा हा भिजायला कमी जास्त वेळ लागू शकतो. साबुदाणा असा व्यवस्थित भिजला पाहिजे की तो हाताने सहज चुरगळला गेला पाहिजे. ह्या भिजलेल्या साबुदाण्याचं जास्तीचं पाणी आपण गाळून घेणार आहोत. आपला साबुदाणा तयार आहे. आता इतर साहित्य बघूया. ही तुमच्या टेस्टनुसार साखर घ्या, टेस्टनुसारच मीठ घ्या, जायफळ पूड व वेलची पूड लागेल आपल्याला. तुम्हाला आवडतील त्या ड्रायफ्रूटचे काप घ्या. हे आपण दूध घेतलेलं आहे. साजूक तूप म्हणजेच गावरानी तूप लागेल. जर तुम्हाला वनस्पती तूप वगैरे घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. चला मग आता पुढची प्रोसेस बघूया. साधारण 1.5 ग्लास हा भिजलेला साबुदाणा होता, तर आपण हे 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे. त्याला आपण उकळी आणायला ठेवलेलं आहे गॅसवर. पाण्याला उकळी आल्यानंतर त्या पाण्यामध्ये मीठ घालून घेऊया. उकळत्या पाण्यामध्ये आता आपण भिजलेले साबुदाणे घालून घेणार आहोत. मिक्स करून घेऊया आणि हा साबुदाणा आपण आता शिजवून घेणार आहोत व्यवस्थित. आपण शिजू घातलेला साबुदाणा हा पारदर्शक दिसायला लागला म्हणजे तो शिजला असं समजावं. आपला साबुदाणा पारदर्शक दिसत आहे म्हणजे तो शिजलेला आहे. साबुदाणा शिजल्यानंतर आपण आता साखर घालून घेतलेली आहे, जायफळ व वेलची पूड घातलेली आहे, ड्रायफ्रूटचे काप घालून घेतलेले आहेत व 2 चमचे आपण तूप घातलेलं आहे. आता सर्व साहित्य आपण मिक्स करून घेणार आहोत. साबुदाण्याची खीर 2 प्रकारे केली जाते. साबुदाणा शिजतानाच दूध घालायचं किंवा साबुदाणा शिजल्यानंतर म्हणजेच आपली खीर ही थंड झाल्यानंतर वाढताना आयत्या वेळी दूध घालायचं. वाढण्याच्या वेळेस दूध घालण्याची खीर मी ही बनवलेली आहे. दूध न घालताही ही खीर अशी पातळ दिसते, पण थंड झाल्यानंतर ही घट्ट होऊन जाते. आता आपली खीर तयार आहे, आपण वाढून घेऊया. आता आपण ह्या खीरमध्ये दूध घालणार आहोत. थंड व घट्ट झालेली खीर ही थोडीशी पातळ होईल इतपत आपण दूध घालायचं. चला मग आता चमच्याने मिक्स करून घेऊया. तयार आहे आपली चविष्ट अशी खीर. उपवासासाठीही ही खीर खाल्ली जाते. उपवास असो किंवा नसो तरी ही खीर नक्की करून खा. कशी झाली आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला मग आता नवीनच आलेला असाल माझ्या चॅनलवर आणि माझं चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो नक्की करा, लाईक, कमेंट व शेअरही करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांचीही काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.